Please come over and kindly say N T our beloved Bhanteji. From the Honorable Sri Lanka Bhanteji, I bow to you, and it's a very fortune that you have visited our monastery.
श्रद्धावान उपासक उपासिकांनो, जसे एक सुवर्ण संधी असती, भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेबांनी ही शाखा का हे संस्था काढलेली आहे आणि या
कोणीतरी दिलं वाटायला त्याच्या आधी.
Lankan Buddhist monk. Now I am in Nanded district. I want to convey my message to the people. My message is loving kindness to the people. We are now very critical situation. We are facing very big, uh, disasters now. It is not natural, it is human-made disaster. So, please be simple, be kindness, care to others, share in others. Thank you very much.
आज आपल्या देशामध्ये नाही तर जगामध्ये ए I technology आलेली आहे. कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती वाढलेलं आहे, नॅचरल कलॅमिटी किती आलेलं आहे, याच्यावरती दोन हजार पन्नासपर्यंत उद्देश काय असतील बौद्ध धर्मामध्ये हे त्यांनी इथं त्यांचे मौल्यवान शब्द सांगितलेले आहेत. आणि यंग जनरेशननी येऊन एकत्रित येऊन मागे पडलेल्या आपल्याच यंग जनरेशन मुला मुलींना पुढे टेक्नॉलॉजीमध्ये कसं नेता येईल याचं खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी सर्वात जास्त भर हे टेक्नॉलॉजीमध्ये असून आणि पुढे येणाऱ्या नॅचरल क्लायमिटी म्हणजेच नैसर्गिक आपत्तीवरती आपण काय केलेलं पाहिजे, वैज्ञानिक दृष्टीनं आपण काय केलेलं पाहिजे याच्यावरती भरमसाठ त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. मी आवर्जून सगळ्यांना सांगत की लॉर्ड बुद्धा चॅनल आणि सर्व यांना तुम्ही सपोर्ट करून नक्कीच भंतेजीने सांगितलेल्या मार्गावरती तुम्ही पुढे जावे.